तर नमस्कार सर्वांना, मी Surekha Namdas आणखी एका व्हिडिओमध्ये आपलं सर्वांचं अगदी मनापासून स्वागत करीत आहे. तर बघा कसलं वातावरण आहे, साऱ्या जंगलाच्या कडेने काम चाललंय आज इकडं. बघा ही आहे मोठी बहीण, तर आज तिच्या रानात आलोय बघा इकडं आम्ही खुरपायला. तर सगळे खुरपतात, इकडं आहे आहे तिकडं बारकी बहिणीची पोरगी आहे आणि इकडं मोठी बहीण आहे. तर त्याच्यात ना हरभरा आणि डाळिंबीची बाग लावली आहे. तर तुम्हाला दाखवते व्यवस्थित बॅक कॅमेऱ्याने चाललंय काम. आणि आज अकरा वाजता जेवढं ऊन लागतंय का नाही, सकाळी नऊला आलेलो, आता नऊ ते तीन काम करायचंय. तर ऊन लागल्यावर काय अशा बाई म्हणणार आहे, चला सावलीला थोडा वेळ.
ऊन लागत जायचं
जेवायसाठी किती वाजता करायची?
बारा वाजता.
बारा वाजता. बघा अजून एक तासभर खुरपायचं आणि ऊन तर का नाही एवढं लागतंय का नाही सकाळचंच. आणि इकडे बघा सगळं जंगल जंगल आहे, काय तरी दिसतंय का, नुसतं जंगल दिसतंय का नाही, सारी झाडं झुडपण. त्याच्यात आहे मका, चिगळाची भाजी अगं ती आप धर आपल्याला चिगळाची भाजी आहे.
आई, ही कशाची भाजी असते ग?
ही आहे चिगळाची भाजी. तर असं रानात आलं का नाही, रानात असं भाज्या बिज्या जास्त धर की पात्रीची भाजी आहे का. तर बघा ही चिगळ आकू किशात होई.
हे का हो त्या लसणापर्यंतच घे, त्या झाडापर्यंत
लसणाचं खुरापलंय ना ग,
ती खुराप लागेल लसूण पलीकडला.
आणि इतकं बारकं लसूण कसा खुरापला ग?
ही ही आड्याला आईने लावलाय आता.
होय ती बी खुरापलाय की.
ती पड्याला आहे का मोठा ती माझा सगळ्या रानात लसूण लावलाय.
हा होय, कुठं एकच चारे लसणाच तिथं.
हो अगं तो डाळीची रोपं का जाळून केली?
हरभरा सगळा दिसतोय की. पाणी मारलं नव्हतं का ग त्याला?
आता चालूच नाही केली दोन चार दिवस, त्याच्यामुळं मारतो की चालू केल्यावर मार
आणि होय का शिवाय, आणि ती सूर्यावर त्याच्यावर मग मोटर चालू होत नाही का?
होती
आणि मग त्याच्यावरच सोडायचं पाणी.
सोडतो की, पण आता हे खुरपायचं होतं दोन दिवस, खुरपायचं झालं आता पाणी सोडायचं.
हा
एक दिवस ह्याला फोन नाही चालवायचा.
हा, तू कुठं आली?
होय का, इकडं बोरीत झाडं लय असते नी.
खाली खाली
नऊ वाजल्यापासून बारा वाजता सोडलं ना लय गार होते.
होय का शिवाय, बोरीत झाडं लय असते ना तालीत, पिकले ते का?
पोरं खात होती बाई येत मग अशी
अहो पण जायचं कसं तिथं लय अडचण आहे.
गायना
बघायचं एक येतो.
इथं विहिरी एक दिसते की बोर. तूर तर कसली भारी आली बघा की, त्याला औषध नाही काय नाही, तरी पण कसली भारी तूर बसली या. एकच सारा तुरीचा लावलाय आपलं घरगुती, म्हणजे डाळ काढण्यासाठी. इकडे मका, मका मका तर कसली भारी आली आहे. हो किती आहे ती बोरीत झाड ह्याला आहे ती का?
हा, इथं.
हे खुरपा काय तवर मी आली बोर घेऊन. तर त्या खुरापते ते तवर घेती बोर इथली. इकडं सारी जंगल झाडे असली म्हणून इकडे लय बोरीची झाड आहे ती. आणि आपली रानातली असली साधी बोरं का नाही आंबट आंबट भारी लागतात खायला. तर आता चला बघूया किती खायती या झाडाला. कारण त्या तिकडे बघा तेव्हा तिथं ताल आहे ना, त्या झाडवानात लय बोर आहे ती, बोरीच झाड आहे ती. पण तिकडे भीती वाटते जायला, आहे का नाही चिक्या?
हे आहेत, दिसतेत का?
अरे याला बी पिकली नाही ती की कच्चीच आहे ती.
दिसतेत का?
ही काय आहे ती?
दिसतेत का?
मग काय गज भरलंय की झाड, बघ गज भरलंय पण कच्चीच आहे ती, पिकली नाही तीच की र. आता कुठली तोडायची?
त्याला आहे तर तो तिकडे जातो, तिकडे आहे काय तो तो ते काय
अरे काँग्रेसात हाय पण लय अडचण आहे तिकडं, कसं जायचं?
आला नाही इथं जवळ, तिथं काय नाही.
तर लय अडचण आहे. आणि हो का ह्याला बोरीला झा हाय ती
हा <laughs>
पडलीच तरी. अगं नाहीत नाही ह्याला थोडीच हाय ती आणि लय अडचण आहे इथं. ठीक आहे तुला खायची का?
हा.
यो लय अडचण आहे बाबा इकडे वर. तो चारच गावली. अयो काट टोचते लय.
अयो केलं का बंद?
आंबट आंबट बोर खायला या. चिक्या पडतोय रे घसरतोय.
लय आहेत का नाही ग?
लय हाय ते मग कशी ते एवढं निबार आले, लयच निबार आले का ग? इथं चुडावलंय का चालताना? रोपटांचे चांगले व्हायला लागली बाया वाडा. अशा बाय चिकटा या लागलाय का ह्याच्या?
अगं मारलं की एकदा औषध.
अजून एकदा मारकी मग चिकटा. आता हे थंडीमुळे चिकटा पडणारच ग.
हम्म. आता खुरापल्या औषध.
औषध मारून पाणी सोड ह्याच्या मग.
हम्म.
हम्म झाडं चांगली व्हायला लागली ती आता. निबार आलंय बाबा हिथं. काय ग बाई इतकी बोरीची झाड आहे ती पण ह्याला बोर नाही ती. पटांगणा पटांगणात हाय ती तर ह्याला बोर नाही ती. आणि अडचणीतल्याला गच भरले ती. तुझा हात शंभर टक्के संध्याकाळी दुखणार आहे. ही कड कडपासून आणली.
कुठं जाऊ?
खटव
हाटावर.
बाया, नाही तर माझा डबा जायचा कुत्र्यावर.
त्यांनी ठेवला पण ती म्हणून परत कुलूप लागलं त्याला.
कुत्रा कुत्र्याला राहायचंय का नाही तर?
कडावर कडावर झालाय ग लय.
दिवाळी तरी भागली बाद झाली मारली.
आम्ही हरभरा लावला नाही, वानवळा आम्हाला दी.
तिकडून आणलेला हरभरा आकापासून गेला मला. कुठनं?
तर आता झालाय बघा जेवायचा टायमिंग, थोडं राहिले एवढं खुरपून जायचं जेवायला. आणि ऊन तर कसलं चटाकतंय बघितलं का? हो का मरणाचं ऊन. तेवढंच करायचंय आता. फोनच्या दुकानात कामाला राहायचंय म्हणजे फोन चांगला भेटेल. तर का कसला भारी इथं छोटासा लसूण लावलेला आलाय. आणि इकडं लावली बघा मेथीची भाजी, तिकडं पण मोठा झालाय लसूण. हे का मेथीची भाजी तर कसली भारी आली. हे का हे का कसली छान आली मेथीची भाजी. आणि ह्याच्यात हरभरा ते लावलाय, तर असली भाजी ना इतकी भारी लागते ताजी ताजी भाकरीभर खायला तर लय भारी लागते रानातली ताजी ताजी भाजी. कुणा कुणाला आवडते भाकरीभर? मला म्हणजे भाजी बनवण्यापेक्षा ना अशी कच्ची भाजी खायला आवडती ह्याच्यात भाकरी बरोबर जेवताना. तर आता जेवाय सुट्टी करायची टायमच झालाय आता जेवायचा, जेवणाचा. थोडंसं राहिलं तर वर घ्या म्हणलं तुम्ही तेवढं, नाही का थोडं राहिलंय खुरपायचं. तर माझी पात लागली म्हणून मी आता कराय आली. तर कसलं भारी वाटतंय हे का नाही, पूर्ण जंगल साईडनं इकडं आंब्याचं झाड आहे आणि एक बघा शेवग्याचं झाड आहे. म्हणजे कसं शेतकऱ्यांना सगळं रानातलं ताजं ताजं माळवं मिळतं बघा. अं, शेवग्याचं झाड आहे, परत ह्याचं एक झाड आहे बघा कढीपत्त्याचं झाड आहे, आणि तिकडं आंबा आहे, पलीकडे एक शेवगा आहे, एक नारळ आहे. तर असे सगळे झाडं असली का नाही घरची फळं होते. बघा शेवग्याला कसली फुलकळी लागली, वर शेंगा लागल्या त्या शेंड्यात लय शेंगा या, आणि कालवणासारख्या बी झाले ते बरं का आता. हो का अशा कुठं कुठं हे आपलं ताजं ताजं रानातलं माळवं. हो का इथं कढीपत्त्याचं केवढं झाड आहे पलीकडं, लिंबूने गेली वाळून. असं म्हणजे रानातलं अं, ताजं ताजं माळवं चांगलं लागतं खायला. डाळिंबीची बाग आहे, तर ही काय धरली नाही अजून, सोडून दिली. म्हणजे आता ह्याचं सगळं संपलंय, आता ही उलटी काढायचीच आहे. आणि आता जेवाय सुट्टी झाली या, तर चाललोय आता घरी जेवायला. तर बाया अजून रानातच आहे त्या बघा, शर्ट ही काढते ते. तर म्हणलं चला आपलं इकडे आपल्या बा बहिणीचं मोठ्या घर आहे का इथं, इथं घर आहे तिचं. तर आता इकडे जेवाय सगळी येते ती. ही बघा इकडं कोबान हे केलाय सगळा दारात. इकडं शेळ्या आहेत त्या. तर ह्यांना इकडं ना वर डोंगरात असल्यामुळे लांडग्याचं लय भ्या असतं म्हणून कसलं पॅक केलंय बघा की शेळ्यांना. एका लांडग्या येतात. इकडे बारकी करड, छोटी छोटी पिल्ल, सगळ्या शेरड्या गेल्या त्या आता. तेवढी करड झाले ती, दोन दोन झाले ती सगळ्या शेळ्यांना. बरं वाटायला लागलं आता सावलीला आल्या. लय ऊन आहे आज आणि उन्हामुळं ना डोक्याला बांधलं नाही काय नाही, डोकं गरम झालंय लय आणि उन्हाने जाम दमून गेलं. हा का इकडे तिची कालवाडा येते बघ, कसली भारी कालवाडा सांभाळायची. ती दोन कालवडी आणि एवढ्या शेळ्या आहेत त्या. शेळ्या पण छान आहेत त्या बघा. दोन दोन पिल्लं झाले ती ह्यांना, दोन दोन पिल्लाच्या शेळ्या आहेत त्या. तर चला बघा कसं काय वाटलं व्हिडिओ ती, आणि व्हिडिओ आवडला तर लाईक शेअर सबस्क्राईब नक्की करा. तर चला आता जेवण घेतोय, अजून पण आल्या नाही तर काय करते ते अजून काय माहिती महाग. तर बाय सर्वांना.